बंधू आणि भगिनी, ओटी हे गीत हे माझ्या आवाजात रेकॉर्ड झालेलं आहे आणि त्याचे जन्मदाते आहेत अशोकजी निकाळजे, त्यांनी बनवलं हे कॅसेट. तेव्हा त्यांनी, मी तुम्हाला सांगते थोड्या वेळाने कसं बनवलं, लक्ष द्यावं. आ आ दुःख पाहून अश्रू ढाळणारा भीम होता. अनेक धर्मधर्मियांचे ग्रंथ चाळणारा भीम होता. इथे माणूस असून माणसाला जगणे कठीण होते. त्या मनुच्या मनुस्मृतीला जाळणारा भीम होता.
त्या मनुच्या मनुस्मृतीला जाळणारा भीम होता.
क्या बात है. जरी शिळी पाकी, सगळ्यांनी लक्ष द्यावं, जरी शिळी पाकी त्याच्या ताटात होती, जरी जरी शिळी पाकी त्याच्या ताटात होती, पण राहणी भीमाची नेहमी थाटामाटात होती. तर भीमाचा नाद, भीमाच्या नादाला लागूच नका.
जरी शिळी पाटी त्याच्या ताटात होती, पण रहाणी भीमाची नेहमी थाटा माटात होती. तर भीमाचा नादच करू नका, पूर्ण विश्व हलवलं. भीमाचा नाद करूच नका, पूर्ण विश्व हलवलं अशी ताकद भीमाच्या एका बोटात होती,
भीमाच्या एका
बोटात होती.
बोटात होती.
रवीने हिंदी गाणं गायलं, त्याला अनुसरून एक शेर बोलतो.
कहने पाहिजे.
तारों की नुमाइश में खलल पड़ता है,
हत्या.
तारों की नुमाइश में खलल पड़ता है. अरे चांद पागल है, अंधेरे में निकल पड़ता है. चांद पागल है बाबा साहब, अंधेरे में निकल पड़ता है. 150 साल राज करने वाला इंग्लिस्तान बोलता है, 150 साल राज करने वाला इंग्लिस्तान बोलता है, आजादी के बाद बिछड़ा हुआ पाकिस्तान बोलता है. जिन्होंने बुद्ध को अपनाया, जिन्होंने बुद्ध को अपनाया, चीन, लंका, जापान बोलता है, और हमें इंसान बनाया जिसने, यही संविधान बोलता है.
हमें इंसान बनाया है, यही संविधान बोलता है.
गरिबी जरी त्या
क्या कहने हत्या.
संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव माझे दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती.
आणि त्या दिव्याची रमावात होती.
पहिल्यांदा तुम्हाला ऐकवते, जे रेकॉर्ड झाले, जे उष्ट मस्त आम्ही थुकून दिलेलं गाणं ते लोक गातात, त्याचा मला लय जाम राग येतोय बरं का. हा, लय जाम राग येतोय मला. तिनं गाऊ नाही, तिला अधिकार नाही त्या गाण्याचा. आणि म्हणून सांगायचंय काय, काकेत पोरग आता गाडी नाहीत का?
अरे भाऊ रवी,
काकेत पोरग हातात झाडे, तबला लागलेला नाही. हा, लगाव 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 पहिले. काकेत पोरग हातात झाड, डोईवर शेणाची पाटी. काकेत पोरग हातात झाड. बाया बाया वाटवलाय का तिकडं? कमी कर, कमी कर. काकेत पोरग हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी, कपड्याला लत्ता खरकटा भत्ता, फजिती व्हायची मोठी. पण आज आज मया भीमान, बाई मया भीमान, अन भीमान माय सोन्यान भरली.
भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी.
काकेत लेकरू हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी.
हातात लेकरू हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी.
कपड्याला लत्ता खरकटा भत्ता, फजिती व्हायची मोठी. पण आज हा ये बात आज मया भीमान, बाई मया भीमान,
जोरदार ताली.
भीमान माय सोन्यान भरली.
माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. भीमान माय सोन्यान भरली ओटी.
माझे बंधू श्री रत्न भोईर यांनी परत एकदा 500 रुपये देऊन पुरस्कृत केलं. आभार मानते.
मोडक्या झोपडीले, मोडक्या झोपडीले होती बाई मुडकी ताटी.
मोडक्या झोपडीले होती बाई मोडकी ताटी. मोडक्या झोपडीले होती बाई मोडकी ताटी.
मोडक्या झोपडीले होती बाई मुडकी ताटी आणि फाटक्या लुगड्याले होते माय 17 गाठी.
फाटक्या लुगड्याले होते बाई 17 गाठी. फाटक्या लुगड्याले होते बाई 17 गाठी.
मोडक्या झोपडीले होती बाई मुडकी ताटी आणि फाटक्या लुगड्याले होते बाई 17 गाठी. पण आज हे पोरग झालं साहेब, सुना झालं साहेब,
पोरगं झालं साहेब, सुना झालं साहेब, पोरगं झालं साहेब, सुना झालं साहेब, पोरगं झालं साहेब, सुना झालं साहेब.
सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरगं झालं साहेब, सुना झालं साहेब,
पोरगं झालं साहेब, सुना झालं साहेब, पोरगं झालं साहेब, सुना झालं साहेब.
सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पण आज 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 मया भीमान, बाई मया भीमान. रवी आज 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 बाई मैं भीमान, भीमान मैं सोन्यान भरली.
जी क्या बात है, क्या बात भाई, आवाज बरोबर. हाँ आज आज भीमान माय सोन्यानं भरली ओटी. भीमान माय सोन्यानं भरली ओटी. भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
नजर चुराते वो है, नजर नजर चुराते वो है, अपने किए पर शर्मिंदा है.
चुराते वो है,
तरक्की वही करेगा जो वक्त का पाबंदा है. जरा जाकर कह दो अपने दुश्मन समाज को, मैं बूढ़ा हुआ तो क्या हुआ, अरे टाइगर अभी जिंदा है, झुकेगा नहीं साला.
है. नहीं नहीं नहीं, आपके खाली नंबरा बढ़ गए, तुम अभी भी जवान है.
बिल्कुल जवान है.
आपका गाना ही अभी भी जवान है. सर्वांनी टाळ्या वाजवा माझ्या आत्यासाठी, सर्वांनी जोरदार. क्या बात है. झुकेगा नहीं साला,
झुकेगा नहीं साला. पैसे 100च आले ना. झुकेगा नहीं साला.
माया भीमा
सुमनबाई भवरे यांनी पण 100 रुपये दिले.
झुकेगा नहीं
बाई मया भीमान, बाई मया भीमान, अन भीमान बाई सोन्यान भरली.
मया भीमान सोन्यान भरली ओटी, मया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी, मया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी.
कामदार चाले, कामदार चाले, चाले सदा अनवाणी.
चाले चाले सदा अनवाणी, कामगार चाले चाले सदा अनवाणी.
कामदार चाले चाले सदा अनवाणी म्हणजे 50-60 वर्षापूर्वी आपल्याला काम मिळत नसत, कुणी काम दिलं तो तो उघडा वागडा माणूस बिना चपलीचा त्या कामाला जातो आहे. आणि म्हणून कवीनं म्हटलंय, कामदार चाले चाले सदा
कामगार चाले चाले सदा अनवाणी, कामगार चाले चाले सदा अनवाणी.
पायी पायी जावे, पायी पायी जावे, लागे तालुक्यात ठिकाणी.
पायी पायी जावे
पायी पायी जावे
ठिकाणी.
आता हे गाणं कसं रेकॉर्ड झालं तुम्हाला सांगते. हे गाणं कसं रेकॉर्ड झालं, माझे भोळी रमाईचे गाणे तुम्ही ऐकत असाल एक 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 ना दोन काहीतरी. त्या भोळी रमाईमध्ये एक गाणं होतं, ते कोणचं होतं? चौबाजूनी दिसे दुरुनी, चौबाजूनी दिसे दुरुनी, चौबाजूनी चौबाजूनी
दिसे दुरुनी, दिसे दुरुनी,
डोंगर आणि झाडी. चौबाजूनी दिसे दुरुनी, चौबाजूनी दिसे दुरुनी, डोंगर आणि झाडी. माझ माहेर माहेर भीमाची भीमवाडी.
माझ माहेर माहेर भीमाची भीमवाडी, माझ माहेर माहेर भीमाची भीमवाडी, माझ माहेर माहेर भीमाची भीमवाडी.
आता हे गाणं सागर सागर गंधार मधून उडतं हे गाणं, आणि ते गाणं सागपा सागपा काकेत लेकरू, म्हणजे माझे मिस्टर असे डोकेबाज होते. आता हे गाणं तर आपल्याला रेकॉर्ड गायचंच आहे, पण ते कसं गायचं? मग त्यांनी त्याच वजनाचं हे गाणं पाहिलं, माझं माहेर माहेर भीमाची भीमवाडी. मग ते गाणं मला म्हणले, सुषमा हे तू या चालीवर गायचं. कसं? काकेत पोरग हातात झाड, डोईवर शेणाची पाटी, कपडाला लत्ता खरकटा भाता, फजिती व्हायची मोठी. पण आज मया भीम हे वळण आहे बाई मया भीम माझं माहेर. आणि ती कशी म्हणते काय माहिती बाबा, माझं माहेर माहेर भीमाची भीमवाडी.
माहेर माहेर भीमाची भीमवाडी, माझं माहेर माहेर भीमाची भीमवाडी.
आता हे तुम्ही ऐकलेलंच आहे, माझ्या तोंडातून काय कोणाच्या बी तोंडातून ऐकलेलंच आहे. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमण हे गीत महाराष्ट्रात नव्हे तर भारताच्या बाहेर देखील मी माझ्या घरीच होते, माझ्या शेजारी लॅपटॉप चालवत होते, ते काही जेवरात बनवत होते, तर त्यांनी बघितलं की हे दुबईला वाजत होतं त्यावेळेस ते गाणं.
ताई ऐका ना, हे जे गाणं झालं गुडबाईच्या याच्यात ते झालं, त्यात दुसरं आता सविस्तर.
चाले सदा पायी पायी जावे लागे तालुक्या ठिकाणी. हे महाबापानं नाही पाहिली व सायकल, बापानं नाही पाहिली व सायकल, बापानं नाही पाहिली व सायकल, पोराले आली फटफटी हो. बापानं नाही पाहिली व सायकल, पोराले आली फटफटी. पण आज मया भीम बाई मया भीम भीमान बाई सोन्यान भरली.
भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी,
सौ कमलाबाई भीमराव. माझ्या भीमाच्या नावात, हे माझ्या भीमाच्या नावात. तुम्हाला तो किस्सा सांगितलाच नाही दुबईचा. तर दुबईमध्ये अशा कलरच्या साड्या घातलेल्या लहान लहान मुली नाचत होत्या, नाचत होत्या. तो पोरगा म्हणाला, आई आई, त्या सुषमा देवींना बोलव, त्यांच्या गाण्यावर बघ कोणतरी नाचते. मग मला बोलवलं, मी पाहिलं, म्हटलं हे कुठलं आहे? तर म्हणे हे दुबईचं आहे. हो का? म्हणजे आज दुबईमध्ये आपलं गाणं वाजत आहे, उद्या थायलंडमध्ये, जपानमध्ये. आणि त्याच्या त्याच्या दुसऱ्या वर्षी पंजाबमध्ये मिरवणूक निघाली होती बघा, कुणीतरी पाहिलं असेल, तिथं सुद्धा हेच गाणं वाजत होतं, मराठी गाणं. हे गाणं वाजतंय आणि मिरवणूक निघाली. किती बरं, किती बाबासाहेबांचा आपल्यावर उपकार आहे की कुठं कुठं बाबासाहेबांचं गाणं वाजतंय. आणि म्हणून सांगायचंय, माझ्या भीमाच्या नावात, हे माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविलं रमा, माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविलं रमा, माझ्या भीमाच्या नावात
कुंकू लाविलं रमान, माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविलं रमान.
माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविलं रमा. कचरू धर्माजी कांबळे यांनी 100 रुपये या गीताला खुश होऊन दिले. मी त्यांचे अत्यंत ऋणी आहे. काय ना, माझे छोटे बंधू अमित पठान, हमीद पठान, इनके जानिब से 500 रुपये आए हैं. मैं आपका तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, मगर अभी ये मौका नहीं है कि आपके लिए कुछ सुनाऊं. आप बाद में जयंती में सुनिएगा, गजलें सुनिए, कलाम सुनिए, मैं सुनाऊंगी. ये dhamma parishad है, इसलिए मैं नहीं सुना सकती, सॉरी, माफ कीजिएगा. आ हो आसे मधुर मंजुळवाणी, ऐका रमाईची कहाणी,
ऐका रमाईची कहाणी, ऐका रमाईची कहाणी, ऐका रमाईची कहाणी.
असे मधुर मंजुळवाणी, ऐका रमाईची कहाणी,
ऐका रमाईची कहाणी, ऐका रमाईची कहाणी.
येले हिरे साहेब, कोणचे हिरे साहेब? असे मधुर मंजुळवाणी, ऐका रमाईची कहाणी,
ऐका रमाईची कहाणी, ऐका रमाईची कहाणी, ऐका रमाईची कहाणी.
वाघ घरात नेमान हो, वाघ घरात नेमान, वाघ घरात नेमान, कुंकू लाविलं रमान, माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविलं रमान, माझ्या भीमाच्या नावात
कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान,
कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान,
कुंकू लाविलं रमान,
कुंकू लाविलं रमान, माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविलं रमान. कुमारी दीक्षा गेली, दीन दलितांची माऊली,
दीनदलितांची माऊली, दीनदलितांची माऊली, दीनदलितांची माऊली.
माझा पोरगा आहे तो, मग आहे की नाही माझा पोरगा ना तू? हा, आवाज वाढवला त्यांनी. बंधूंनो, रमा उपवाशी राहिली या दीन दलितांची माऊली. मगाशी भाषणामध्ये दादांनी सांगितलं होतं की गंगाधर मांडीवर वारला, तो कशाने वारला?
रमाईला खायला नव्हतं तर दूध कसं येईल? दूध न मिळाल्यामुळे गंगाधर वारला आणि दोन मुलं असेच वारलेले आहेत, एक झोळीमध्ये आणि एक डॉक्टरकडे नेताना. असे चार मुलं बाबासाहेबांची, पाच मुलं, त्याच्यातून एक वाचला, चार मुलं गेली. आणि म्हणून सांगायचंय, हा हो रमा उपवाशी राहिली, दीन दलितांची माऊली,
दीन दलितांची माऊली, दीन दलितांची माऊली, दीन दलितांची माऊली.
रमाई दिवसभर शेण जमा करायला जायच्या, परत ते माटुंगा, माटुंगा ते वरळी, अशा अशा ठिकाणी. गौतम यादव राऊत यांनी सुद्धा या गीताला खुश होऊन 100 रुपये देऊन पुरस्कृत केलं. आभार मानते. रमाई शेण आणायला जायच्या, परळ ते माटुंगा, माटुंगा ते वरळी, अशा अशा ठिकाणी त्या शेण जमा करून आणायच्या, त्याच्या गौऱ्या थापायच्या आणि त्या गौऱ्या पैशा पैशाला विकून तो पैसा बाबासाहेबांच्या शिक्षणाला लावायच्या, पोट बांधून. रमा उपवाशी राहिली, दीन दलितांची माऊली,
दीन दलितांची माऊली, दीन दलितांची माऊली, दीन दलितांची माऊली.
नाव कमविलं श्रमान हो. संभाजी गोखले
संभाजी
100 रुपये देऊन पुरस्कृत केला, आभार.
सरसमकर यांच्यातर्फे 100 रुपयाची भेट दिलेली आहे. धन्यवाद.
नाव कमविलं श्रमान, नाव कमविलं श्रमान, कुंकू लाविलं रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान, माझ्या भीमाच्या माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान,
कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान.